Shri Swami Samarth Priya's life या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. या होलिका दहनमध्ये तुमच्या सर्वांची जी काही संकटे दुःख आहेत ती दहन व्हावीत आणि तुमच्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी नांदो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर आता आपण माहितीसाठी सुरुवात आहे ती करूया. आज आहे पौर्णिमा. तर पौर्णिमा ही आज सकाळी दहा वाजून छत्तीस मिनिटांनी ही सुरू झालेली आहे आणि ती उद्या दुपारी बारा वाजून पंचवीस मिनिटांनी आहे ती संपणार आहे. तर आपण सत्यनारायण हे कधी करावं? आज संध्याकाळी आपण सत्यनारायण हे केलं तरी चालतं, कारण बरेचसेच जे आपले स्वामी समर्थ भक्त आहेत ते बरेचसे जे आहेत ते सत्यनारायण आहे ते प्रत्येक पौर्णिमेला आहेत ते करतात. मीही प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण आहे ते माझ्या घरामध्ये करते. आज संध्याकाळीच मी हे सत्यनारायण आहे तेही मी करणार आहे, कारण उद्याही आपल्याकडे म्हणजे उद्याचीही पौर्णिमा आहे ती सूर्याने पाहिलेली पौर्णिमा असणार आहे. पण पौर्णिमेचा जो कालावधी आहे तो बारा पंचवीसला आहे तो संपणार आहे, म्हणून मी आजच आहे ते सत्यनारायण आहे ते करणार आहे. त्यामुळे जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही आजही करू शकता किंवा उद्या जरी केली तरी चालेल, कारण उद्याही उदयतिथीनुसार आपल्याला उद्याही पौर्णिमा ही असणार आहे. त्यामुळे तुम्ही उद्या जरी सत्यनारायण केलं तरी चालू शकतं. पण उद्या होलिका दहन आहे, करीचा दिवस आहे, त्याच्यामुळे आपण सत्यनारायण आहे ते आजच नक्की करावं असं मला वाटतं. आज संध्याकाळी आपल्याला एक खास उपाय आहे तो करायचा आहे, तो आता आपण पाहूया. आज संध्याकाळी आपल्याला होळीसाठी एक उपाय आहे तो करायचा आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही संकट, जे काही प्रॉब्लेम येतात, अडचणी येत राहतात, घरामध्ये सतत आजारी पडणे, घरामध्ये नकारात्मकता शक्ती हिचा जो प्रभाव आहे तो जास्त प्रमाणात आपल्या जर घरामध्ये जर असेल, जास्त प्रमाणात आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी साठलेली असेल, आर्थिक अडचणी, त्याचबरोबर बाहेरील बाधा, ह्या ज्या सर्व गोष्टी आहेत ह्याचा जरी आपल्या जीवनामध्ये खूप त्रास आणि खूप जर आपल्याला जर प्रॉब्लेम जर होत असतील तर आपल्याला आज संध्याकाळी एक हा प्रभावी उपाय आहे तो करायचा आहे. हा उपाय खरंच सर्वांनी करा, खूप प्रभावशाली उपाय आहे. होलिका दहनमध्ये आपल्या सर्व काही जी संकट असतात, दुःख असतात, त्याचं दहन होतं, ती सर्व काही जळून खाक होतात, त्याची राख होते आणि आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी आहे ती नांदते. यासाठी आपल्याला हा खास उपाय आहे तो करायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक नारळ आहे तो घ्यायचा आहे आणि आपल्या घरावरून तो आपल्याला उतरायचा आहे. नारळ आपल्याला कशा पद्धतीने उतरायचा आहे ते आता आपण पाहूया. नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या बाहेर आपल्याला जायचं आहे. गेल्यानंतर आपल्याला तो नारळ आपल्याला त्याची शेंडी आहे ते आपल्याला वरच्या दिशेने करायची आहे, म्हणजे वरती आकाशाच्या दिशेने करायचे आहे. तशा पद्धतीने आपल्याला आपल्या तो हातामध्ये पकडायचा आहे. घरातील आपल्या ज्या काही सर्व व्यक्ती असतील, आपल्या घरातील जी सर्व मंडळी असतील त्यांना सर्वांना आपल्याला घरामध्ये ठेवायचं आहे, म्हणजे घरामध्येच ही करायचं आहे. जर कोणी बाहेर गेलेलं असेल तर आपल्याला तोपर्यंत थांबायचं आहे, त्यांना बोलवून घ्यायचं आहे. सर्व आपल्या घरातील आहे ते आपल्या घरामध्ये असले पाहिजेत हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि तो सात वेळा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या मनामध्ये हाही विचार आणायचा आहे की माझ्या घरामध्ये जे काही प्रॉब्लेम असतील, अडचणी असतील त्या सर्व काही दूर व्हाव्यात असं आपल्याला करत करत हा सात वेळा आहे तो आपल्याला गोलाकार दिशेने आहे तो असा फिरवायचा आहे, उतरवायचा आहे. आणि नंतर आपण तो नारळ आहे तो घ्यायचा आहे. आपल्याला कोणाशी एक शब्द बोलायचं नाही. आणि ज्या ठिकाणी तुमच्या जवळपास असेल किंवा तुम्ही शहरात राहत असाल तिथे बिल्डिंगच्या खाली किंवा तुम्ही गावी जरी असाल तर जिथे कुठे तुमच्या होलिका दहन जिथे चालू असेल अशा ठिकाणी आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला तो नारळ आहे तो त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. होळीमध्ये नारळ टाकल्यानंतर आपल्याला होलिका मातेला प्रार्थना आहे ती करायची आहे. माझ्या घरामध्ये ज्या काही नकारात्मकता शक्ती असेल किंवा बाहेरील ज्या काही बाधा असतील त्या सर्व काही निघून जाव्यात. त्याचबरोबर माझ्या घरामध्ये आरोग्य आहे ते चांगल्या प्रकारे राहावं, सर्वांना सुख शांती समृद्धी आहे ती लाभावी, आर्थिक प्रगती आहे ती व्हावी, माझ्या घरामध्ये जी काही संकट आहेत ती सर्व काही निघून जावीत असे आहे ते आपण होलिका मातेला प्रार्थना आहे ती करायची आहे. आणि नंतर आपण आपल्या घरी आहे ते यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. आता जे रेंटच्या रूममध्ये राहतात म्हणजे घरात राहतात, भाड्याने राहतात, तर त्यांनी काय करायचं आहे. आता आपण घरावरून नाही नारळ उतरवू शकत तर आपण काय करायचं, आपण आपल्या घरातील ज्या सर्व काही व्यक्ती आहेत त्यांना आपल्याला सर्वांना एकत्रित एका जागेवरती असं उभं करायचं आहे. आता प्रत्येकासाठी सेपरेट नारळ घेण्याची काही गरज नाही, सर्वांना एकत्रित आहे ते आपल्याला उभं करायचं आहे. आणि सर्वांनाच्यावरून आपल्याला तो सात वेळा आहे तो आपल्याला अशाच गोलाकार पद्धतीने आहे तो नारळ आहे तो श्री स्वामी समर्थ म्हणत म्हणत असा उतरवायचा आहे. आणि नंतर आपण कोणाशीही न बोलता तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि जिथे होलिका दहन असेल तिथे जाऊन आपल्याला तो टाकायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. हा जर उपाय जर आपण जर केला तर आपल्या घराच्या पाठीमागं जी काही इडापिडा असेल, जी काही संकटं असतील, घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती सर्व त्या नारळामध्ये शोषून आहे ती घेतली जाते आणि आपल्या मागचे जे काही जे काही सर्व अडचणी आहे, जी काही संकट आहे ती सर्व काही नष्ट होतात आणि आपलं जीवन आहे ते सुख शांती समृद्धी आहे ते आपल्या जीवनामध्ये येते. यासाठी आपल्याला हा उपाय आहे तो नक्कीच करायचा आहे. ही सर्व माहिती तुम्हाला सर्वांना कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.